Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
विदर्भ आवाज विशेष. शिवबा फाउंडेशनचा गडकिल्ले अभ्यास दौरा संपन्न. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम, गडकिल्ल्यांचे वैभव आणि स्वराज्य स्थापनेचा थरार प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी शिवबा फाउंडेशन गांगापूर उमरेडच्या वतीने ऐतिहासिक गडकिल्ले अभ्यास दौरा नुकताच संपन्न झाला. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये जाणून घेऊया, या दौऱ्यादरम्यान अभ्यासकांनी महाराजांच्या युद्धकौशल्याची आणि स्वराज्य रक्षणाच्या दूरदृष्टीची कशी अनुभूती घेतली. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड, जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला. या गडाच्या भव्य तटबंदीने आणि स्थापत्यशास्त्राने अभ्यासकांना थक्क केले. रायगडच्या सिंहासनावर बसून छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे नेतृत्व केले. प्रतापगड, इथेच महाराजांनी आपल्या बुद्धिमत्तेचा आणि गनिमी काव्याचा उत्कृष्ट नमुना दाखवत अफजल खानाचा वध केला. स्वराज्यासाठी ही पहिली निर्णायक लढाई ठरली. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग यासारखे भक्कम जलदुर्ग उभारून सागरी सामर्थ्य वाढविण्यासाठी त्यांनी आपले आरमार उभारले. शिवनेरी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. इथल्या दगडी वाड्यात जिजाऊ माँसाहेबांनी त्यांना बालपणापासून स्वराज्याची शिकवण दिली. इथेच हिंदवी स्वराज्याचा पाया रचला गेला. या अभ्यास दौऱ्यात शिवरायांची युद्धनीती, गुप्तहेर खाते, किल्ल्यांची संरचना आणि स्वराज्य स्थापनेमागील दूरदृष्टीचा अभ्यास करण्यात आला. माजी आमदार राजूभाऊ पारवे यांच्या मार्गदर्शनात आणि शिवबा फाउंडेशनचे सचिव जितेंद्र गिरडकर यांच्या नेतृत्वात हा ऐतिहासिक अभ्यास दौरा यशस्वीपणे पार पडला.
मित्रांनो, इकडे लक्ष द्या. ज्या परिसरामध्ये आता आपण सर्वजण बसलेलो आहोत ना, हे जगदीश्वर मंदिर आहे. पण ज्यावेळी मंदिर आपण हे लांबून पाहिलं ना, त्यावेळी या मंदिराचा आकार जो आहे तो आपल्याला मस्जिदसारखा वाटला बघा. पण ज्यावेळी मंदिराच्या आतमध्ये तुम्ही प्रवेश कराल, त्यावेळी तुम्हाला ते महादेवाचं मंदिराचं, जगदीश्वराचं मंदिर लागेल, शंकराचं मंदिर लागेल. असं का? गडावरती कदाच्या काळात मोगल लोक आले तर त्यांनी त्याचा लांबून नमस्कार करावा म्हणून या मंदिराचा आकार मस्जिदसारखा ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, कल्पना करा, हे मस्जिद नाही आहे, हे महादेवाचं शंकराचं मंदिर आहे. पण या मंदिरामध्ये बाजूला कवी भूषण आणि राजांची भेट होते, तर तो भूषण आपल्या राजांना काय म्हणतो?
की काशी उनकी कला जाती, मथुरा में बसते, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती. मंदिराच्या समोर जर पाहिलं तर समोरचा गेट आहे. आतमध्ये माहिती सांगण्यासाठी अलाउड नाही, आम्ही इथूनच माहिती सांगतो. तो मंदिराचा गेट आहे, त्या गेटच्या पायरीवरती एक नाव लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्याने रायगड किल्ला बांधला त्यांच्या आर्किटेक्चरच्या नावाची पाटी आहे. ज्यावेळी या गडाची बांधकाम पूर्ण झाली त्यावेळी राजाने हिरोजींना विचारलं की हिरोजी, तुम्ही या गडात, राजे, जेव्हा तुम्ही जगदीश्वराला जाल आणि जगदीश्वराच्या साक्षीने राजे, ज्या दगडावरती तुमच्या उजव्या पावलाचा धूल पडेल त्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या नावाची पाटी लावायची आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. राजे सुरतच्या मोहिमेला गेले, तिकडे किल्ला बांधायला पैसा कमी पडला. आर्किटेक्चरने काय केलं, स्वतःचा वाडा, इस्टेट प्रॉपर्टी पुन्हा किल्ला बांधला. कल्पना करा, म्हणजे आर्किटेक्चरच्या नावाची पाटी आपण पायी येताना सर्वांनी गडाचा महादरवाजा पाहिला, त्या महादरवाजावर पाहिली असती आपण दरवाजा.
महाराजांचे पराक्रम फक्त पुस्तकी इतिहासापुरते न राहता प्रत्यक्ष गडकिल्ल्यांवर जाऊन अनुभवणं हीच खरी अभिमानाची गोष्ट. अशाच ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या विशेष बातम्यांसाठी पाहत राहा Vidarbha आवाज न्यूज. जय महाराष्ट्र.